महाराष्ट्रात एकोणीस मे पासून पावसाच्या सरींना सुरुवात होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. बावीस मे रोजी अरबी समुद्रात कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता असून त्यामुळे राज्यातील अनेक भागात पावसाचे प्रमाण लक्षणीय वाढण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. कोकण व घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असून किनारपट्टीवर जोरदार वारे वाहू शकतात. सतर्कतेचा इशारा. एकोणीस मे ते पंचवीस मे दरम्यान नागरिकांनी सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा सल्ला देण्यात आला आहे. बावीस मे रोजी कमी दाबाचे क्षेत्र तयार होऊन ते उत्तरेकडे प्रवास करेल आणि अधिक शक्तिशाली होण्याची शक्यता आहे. कोकण व घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा इशारा. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मंगळवार ते गुरुवारपर्यंत orangealert. Ratnagiri जिल्ह्यात बुधवारी ते गुरुवार orangealert. Raigad जिल्ह्यात गुरुवारी orangealert. उत्तर कोकणमध्ये गुरुवारपर्यंत येलो अलर्ट. मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम सरी. घाटमाथ्यावर जोर. नाशिक, पुणे, कोल्हापूर, सातारा घाट परिसर सोमवारपासून orangealert. ताशी पन्नास ते साठ किमी वेगाने वारे वाहण्याची शक्यता. पुणे घाट मंगळवारीही orangealert. कोल्हापूर घाट गुरुवारपर्यंत orangealert. संभाव्य परिणाम. सखल भागांमध्ये पाणी साचणे किंवा अचानक पूरस्थिती उद्भवणे, कमकुवत झाडे किंवा झाडाच्या फांद्या पडणे, वाहतुकीवर रस्ते, रेल्वे, विमान, बोट सेवा या वाहतुकीवर परिणाम होणे, वादळी वाऱ्यामुळे विजेच्या तारांवर परिणाम होणे. सुरक्षिततेसाठी सूचना. कमकुवत झाडांखाली अथवा बांधकामाजवळ थांबू नका. मेघगर्जनेसह वादळ असल्यास मोकळ्या जागात थांबणे टाळा. मच्छीमारांनी एकोणवीस मे ते बावीस मे दरम्यान समुद्रात जाऊ नये. ही प्रणाली कशा दिशेने जाते आणि तिला किती बाष्प मिळतो यावर पुढील पावसाचं प्रमाण अवलंबून असेल.